कथेचं नाव आहे काळ्या विधीची रात्र. स्थळ रत्नागिरी जिल्ह्यातील भेगडी नावाचे एक विसरलेलं गाव. समीर एक शहरी तरुण, जो जुन्या विद्यापीठाच्या संशोधनासाठी भेगडीतील एका जुन्या वाड्यावर आला होता. भेगडीचा वाडा 100 वर्षांहून अधिक जुना होता. समीरला तिथे एका गुप्त तळघरात काळ्या सापाच्या कातड्याने बांधलेला एक अतिप्राचीन मराठी ग्रंथ सापडला. ग्रंथाचे नाव होते अष्टमहाभैरव सिद्धी. समीरने तो वाचायला सुरुवात केली आणि त्याला त्यातल्या प्राणविग्रह विधीने वेड लावले. तो विधी वाचणाऱ्याला क्षणिक अलौकिक शक्ती देणारा होता, पण त्याची किंमत भयानक होती. ग्रंथात स्पष्ट लिहिले होते, हा विधी केवळ आत्मा शून्य झालेल्यांसाठी आहे. जो जिवंत माणूस हा विधी करेल, त्याची आत्मा कालिकाल नावाचा भैरव खेचून घेतो. तांत्रिक विधी. समीरला धोक्याची पर्वा नव्हती. त्याने विधी करण्यासाठी अमावस्येची मध्यरात्री आणि गावाबाहेरचे जुने विझलेले स्मशान निवडले. मध्यरात्री समीरने स्मशानातील थंडगार राख आणि सात वेगवेगळ्या प्रकारच्या जळालेल्या लाकडांची भस्म एकत्र करून जमिनीवर एक मोठे आणि गुंतागुंतीचे मंडल रेखाटले. त्याने स्वतःच्या डाव्या हाताच्या बोटावर काप घेऊन त्या रक्ताचे काही थेंब मातीच्या एका छोट्या भांड्यात गोळा केले. याला जीवन समर्पण अर्घ्य म्हटले होते. स्थापना मंडलाच्या मध्यभागी त्याने एका तुटलेल्या मूर्तीचा शिळा झालेला डोळा आणि ते रक्ताचे भांडे ठेवले. समीरने ग्रंथ उघडला. त्यातले शब्द पाली आणि संस्कृतचा अपभ्रंश होते. त्याने थरथरत्या आवाजात मंत्रांचा जप सुरू केला. ओम ह्रीं कालिकाय भैरवाय क्रूरदंष्ट्राय आत्मविग्रहाय स्वाहा. जसा जसा मंत्रांचा जप वाढत गेला, तसे तसे हवेत एक असह्य दुर्गंध पसरू लागला. स्मशानातील झाडांची पाने आपोआप गळून पडायला लागली आणि सर्वत्र एक अंधुक निळसर प्रकाश पसरला.
मंत्रांचा शेवटचा टप्पा सुरू होताच समीरच्या मंडलाच्या बाहेरच्या बाजूला जमीन चिरकल्याचा आवाज आला. तिथे एक 7 फूट उंच, पूर्णपणे काळी आणि तेलकट दिसणारी विक्राळ आकृती उभी राहिली. तिचे डोळे माणसाच्या कवटीसारखे पांढरे होते आणि ती हसत होती. ते हसणे नव्हते, तर हजारो मेलेल्या जीवांचा आक्रोश होता. ती आकृती म्हणजे कालिकाल भैरव होता. समीर पूर्णपणे गोठला. तो उठू शकत नव्हता, पळू शकत नव्हता आणि मंत्रांचा जप थांबवण्यासाठी त्याचे ओठही हलू शकत नव्हते. कालिकाल भैरवाने आपले हात पसरले. त्याच्या लांब हाडांच्या बोटांनी मंडलाची सीमा ओलांडली आणि त्याने समीरच्या छातीवर हात ठेवला. समीरला जाणवले की त्याच्या शरीरातील उष्णता आणि चेतना एका झटक्यात ओढली जात आहे. त्याने किंकाळी मारायचा प्रयत्न केला, पण आवाज त्याच्या घशातच अडकला. काही क्षणातच त्याच्या डोळ्यातील चमक नाहीशी झाली. सकाळ झाली तेव्हा गावकरी स्मशानात गेले. समीर तिथे मंडलाच्या मध्यभागी जिवंत पुतळ्यासारखा बसलेला होता. त्याचे शरीर ताजे होते, पण त्याचे डोळे एकदम निर्जीव, आतून पोकळ दिसत होते. त्याची आत्मा त्या काळ्या विधीच्या रात्री कालिकाल भैरवाने गिळून टाकली होती. आजही भेकडीच्या स्मशानात अमावस्येच्या रात्री कधीकधी कुजबुजल्यासारखे जुने मंत्र ऐकू येतात, पण तिथे कोणी दिसत नाही. तुम्हाला अशाच आणखीन कोणत्या रहस्यमय आणि भयानक मराठी कथा ऐकायला आवडतील का? कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला subscribe करा. कमेंटमध्ये कथा कशी वाटली ते नक्की सांगा.